ब्लॅक. सॉरी.
लेडीज बोलो ना, एक लेडीज हिंदी जी.
एक दोन लेडीज कमांडर बघा आपले.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल तीन.
सर्व सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आम्ही गेली चार दिवसापासून आजच्या दिवसासाठी बंदोबस्त लावलेला आहे. स्वतः आम्ही जाऊन जनजागृती केलेली आहे रावळी कॅबिनला, परत आणि माहीम आणि किंग सर्कलच्या मध्ये, परत चुनाभट्टीच्या आणि जी टी बीच्या मध्ये स्वतः आम्ही आणि आमचा L I B staff, R P F staff स्वतः जाऊन मॅडमच्या मार्गदर्शनाखाली सर्वांशी संपर्क साधून सर्व मुलांना सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही जेणेकरून आपल्या आपल्या स्ट्रेंथवरती कोणी बलून फेकू नका, कोणाचा तरी डोळा जाऊ शकतो, कोणाचा कान फुटू शकतो. अशा पद्धतीने आम्ही स्वतः मोहल्ला कमिटीत जाऊन स्वतः जनजागृती केलेली आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की अद्याप पावेतो आता चार वाजे पावेतो एकही दुर्घटना वडाळा रेल्वे पोलीस स्टेशनच्या अंडरमध्ये झालेली नाही. हे आम आमचे सी पी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या senior P I Smita Dhakane यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सर्व मोहीम राबवलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही शाळेमध्ये, कॉलेजमध्ये सुद्धा जाऊन मुलामध्ये जनजागृती केलेली आहे, जनजागृती अभियान राबवलेलं आहे. अशा प्रकारे रेल्वे पोलीस आणि R P F staff alert झालेला असल्यामुळे एकही दुर्घटना झालेली नाही. आणि आम्हाला सर्वप्रथम प्रवासीची सुरक्षा महत्त्वाची आहे, कुठलाही अनुचित प्रकार घडू नये ते त्याच्यासाठी आम्ही जनजागृती केली की जेणेकरून कोणाचा अवयव गर्दीचं नियंत्रणासाठी आम्ही आता दोन दिवस आमचे जे साप्ताहिक सुट्ट्या वगैरे होत्या ते बंद करून म्हणजे त्यांना इतर ड्युटी देऊन आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळ कसं उपलब्ध होईल याच्याकडे आम्ही लक्ष दिलं आणि आम्ही जास्तीत जास्त मनुष्यबळ उप उपलब्ध केलेलं आहे आणि ट्रॅक पेट्रोलिंग ठेवलेले आहे आणि ट्रेनमध्ये सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेले आहे. त्यामुळे आता पण कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. पॉईंट असे दहा ते बारा पॉईंट आहेत. अशा पॉईंटवरती आम्ही स्वतः गस्त घाला ठेवलेले आहे आणि आमची हद्द आहे सह्याद्री ते चेंबूर आणि माहीम किंग सर्कल अशा ठिकाणी आम्ही लोकलमधून सुद्धा ना महिलांच्या डब्यामध्ये गस्त ठेवलेले आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणारी लोकल चार वाजून दोन मिनिटांची हार्बर लाईनवरून पनवेलला जाणारी
आतापर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला आहे का?
नाही नाही आतापर्यंत ठाणे अंमलदारांना आम्ही विचारलं असता आतापर्यंत कालपासून आमच्या हद्दीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही.
आणि प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली लोकल चार दो मिनट हार्बर लाइन से पनवेल जाने वाली.
या सणानिमित्त आज आमच्या वडाळा रेल्वे पोलीस ठाणेमार्फत बंदोबस्त लावलेला आहे. तसेच पेट्रोलिंगसाठी स्पेशल अंमलदार नेमलेला आहे. अद्यापपर्यंत कुठली अनुचित घटना अथवा काही आक्षेपार्ह घडून आलेली नाही. बंदोबस्त व्यवस्थित सुरू आहे.
रेल्वे प्रवासी असतील किंवा येणारे जाणारे पादचारी प्रवासी असतील, त्यांची कशी आपण कशा प्रकारे कसून चौकशी करत आहात, काय सांगाल?
रेल्वे प्रवाशांची अल्टरनेटली बॅग तपासणी, त्यांना हँड डिटेक्टरमार्फत बॅगा तपासणी असे चा चालू आहे.
त्यांची जनजागृतीसुद्धा आपण कशा प्रकारे करत आहात, अवेअरनेस वगैरे कशी करत आहात?
त्यांना प्लॅटफॉर्मवर रंग न खेळण्यास सांगण्यात सांगण्यात येत आहे. तसेच ज्यांना नारेबाजी, घोषणाबाजी न करण्यास सांगण्यात येत आहे. तसेच दारू पिऊन ट्रेन न पकडणे, तिकीट काढून व्यवस्थित प्रवास करणे त्याबद्दल माहिती देण्यात येते.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणारी लोकल तीन वाजून चोपन्न मिनिटांची हार्बर प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली लोकल.
अद्यापर्यंत काही तसं अनुचित प्रकार घडलेला नाही.